नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. Ekyc मुदतवाढ ही मिळेल का? खूप साऱ्या लाडक्या बहिणीची Ekyc ही आणखी बाकी आहे आणि नाही त्यावेळेस सरकारने 31 डिसेंबरपर्यंत Ekyc करण्यास सांगितलं होतं, परंतु 31 डिसेंबरला जो काही पोर्टल आहे ते व्यवस्थित चालत नव्हतं. खूप दिवसापासून त्या पोर्टलवरती काही ना काही एरर, OTP न येणे अशा खूप साऱ्या समस्या त्या पोर्टलवरती निर्माण झाल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की खरंच Ekyc मुदतवाढ मिळेल का? हो, Ekyc मुदतवाढ ही सरकारला द्यावीच लागणार आहे, कारण ज्यावेळेस Ekyc करायला सांगितलं होतं त्यावेळेस ते पोर्टल व्यवस्थित चालत नसल्यामुळे खूप साऱ्या लाडक्या बहिणी Ekyc पासून वंचित आहेत. आता त्यांची Ekyc कशी करायची? Ekyc ज्या लाडक्या बहिणीची Ekyc झाली आहे अशा सर्व लाडक्या बहिणीची नोंद ही सरकारकडे असतेच. किती लाडक्या बहिणी Ekyc झाले, किती लाडक्या बहिणीची Ekyc आतापर्यंत झाली किंवा किती लाडक्या बहिणीची Ekyc आतापर्यंत नाही झाली याची नोंद सरकारकडे आहे आणि सरकारला हे Ekyc मुदतवाढ ही द्यावीच लागणार आहे. सरकारला हे माहीत आहे आणि यामध्ये ज्या लाडक्या बहिणीची Ekyc होणार नाही तेवढाच फायदा हा सरकारला मिळणार आहे, कारण Ekyc होणार नाही, लाडक्या बहिणी अपात्र होतील, त्यांचे जे काही अमाऊंट म्हणजे जे काही निधी आहे ते सरकारला कमी लागेल. यामुळे फायदा हा सरकारचा आहे आणि सरकारला लाडक्या बहिणीची जेवढ्या पण लाडक्या बहिणीची Ekyc झाली आहे याची नोंद ही सरकारला वेळोवेळी मिळत आहे आणि सरकारला हे माहीत आहे की खूप साऱ्या लाडक्या बहिणी Ekyc पासून वंचित आहेत, तर त्यांची Ekyc आता कशी करायची? ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाही त्यांनी एक फॉर्म अंगणवाडी सेविकाकडे सबमिट केला, परंतु अंगणवाडी सेविका त्यांची Ekyc पूर्णपणे केली का नाही हा पण एक मोठा प्रश्न लाडक्या बहिणीला पडलेला आहे. त्यांची Ekyc झाली आहे का नाही हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण यामध्ये महिलांची काही चूक नाही, लाडक्या बहिणीची यामध्ये काही चूक नाही, सर्व काही चूक सरकारची आहे. जे काही पोर्टल आहे ते व्यवस्थित सुरळीतपणे चालू करायचं होतं. अगोदर ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाही अशा लाडक्या बहिणींना ते ऑप्शन दिलं नव्हतं, नंतर मग ते ऑप्शन दिलं, परंतु वेळ हा कमी दिला. त्यामुळे वेळोवेळी लाडक्या बहिणींना म्हणजे ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींना Ekyc करण्यास खूप साऱ्या अडचणी आल्या आणि Ekyc पासून त्या लाडक्या बहिणी वंचित राहिल्या. तर त्यांची Ekyc ही झाली का नाही अंगणवाडी सेविकाकडे त्यांनी फॉर्म सबमिट केलं, eKYC झाली का नाही हे माहिती नाही. आणि अशा पण लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाहीत. डॉक्युमेंट येण्यासाठी वेळ आहे. काही लाडक्या बहिणींना डॉक्युमेंट मिळण्यासाठी वेळ लागत आहे, त्यामुळे त्या लाडक्या बहिणी पण अडचणीमध्ये आलेल्या आहेत. कारण एका लाडक्या बहिणीचं मला कमेंट आलं होतं, त्यांनी म्हणले की मला 14 ते 15 जानेवारीपर्यंत जे काही डॉक्युमेंट आहे ते मला मिळणार आहे. आणि आता eKYC portal पण बंद झालं आहे, eKYC मुदतवाढ ही संपलेली आहे. आता eKYC करायची कशी? त्या एकाच लाडक्या बहिणीचा प्रश्न नाही, हा प्रश्न सर्व लाडक्या बहिणीला पडलेला आहे. तर सरकारला ही विनंती आहे, eKYC मुदतवाढ ही द्यावी लागेल. माहिती मिळत आहे की 30 जानेवारीपर्यंत eKYC मुदतवाढ मिळणार आहे. 30 जानेवारीपर्यंत eKYC मुदतवाढ मिळणार आहे अशी माहिती मिळत आहे. मिळेलच आणि त्यांना द्यावंच लागेल. eKYC मुदतवाढ ही त्यांना द्यावीच लागेल. आणि ते पोर्टल व्यवस्थित त्यांना सुरळीतपणे चालू करून द्या, जेणेकरून की लाडक्या बहिणीला कोणती अडचण येणार नाही. ज्यावेळेस आपण eKYC करायला जातो तिथे आधार नंबर टाकला, OTP येण्यास विलंब होत आहे. ज्यावेळेस OTP येतो त्यावेळेस टाकतो, त्यावेळेस इनव्हॅलिड OTP म्हणतो. कधी कधी आधार नंबरच इनव्हॅलिड म्हणतो. याच्यामध्ये अशा खूप साऱ्या समस्या त्या पोर्टलवरती आहेत. अशा समस्याच्या पुढं लाडक्या बहिणीला जावं लागत आहे. खूप साऱ्या अडचणी त्या पोर्टलवरती आहेत आणि ते पोर्टल व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालू करावं आणि eKYC मुदतवाढ ही नक्की वाढवावी अशी सरकारला ही कळकळीची विनंती आहे. कारण 40 ते 50 लाख लाडक्या बहिणी आणखी eKYC पासून वंचित आहेत. तर लवकरात लवकर eKYC ची मुदतवाढ ही सरकारला द्यावी लागणार आहे. असेच लाडकी बहीण योजनेचे सर्व काही अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. eKYC मुदतवाढ मिळाल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. धन्यवाद.